काय शासकीय संदर्भामध्ये आज आदरणीय बावनकुळे साहेबांची मी भेट घेतली महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न राहिले होते ते मार्गी लावण्यासाठी माझी आणि त्यांची आज भेट झाली दुसरीकडे रोहित पवार ट्विट करत आहे तुमच्यावर आरोप होतोय की बीड पोलिसांनी काही पलंग मागवलेले आहेत त्यावरून हे पलंग नेमकी एक लक्षात घ्या एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत त्या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं के, के नाही तर ते, त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे नाही एक एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजनामा काही जण you know मागत आहेत त्यांचं मागण्याच समाधान खूप आहे वादग्रस्त वक्तव्य आहे की छोट्या आकाला कुठेतरी एन्काउंटर केलं जाऊ शकतो मोठ्या अकाला वाचवण्यासाठी त्यामुळे छोट्या आकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतात नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतो आहे की कुणाचा एन्काउंटर आणि काय हे अशा गोष्टी नाही आहेत एक तर पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळं कुणी काय बोलावं आणि कुणाचा काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही मुळात एक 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 मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात केली त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी त्या लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्याकरांना फाशीची शिक्षा मिळावी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केलेली आहे का या प्रकरणी नाही मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात तुमचे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिला तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून तुम बाहेर काढा अशी त्यांची मागणी आहे त्या मागणीकडे कसं हे एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सी आय डीकडे दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन ह्या तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी एक लक्षात घ्या याच्यात का का घडतं हे आम्हाला कळण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर करतो आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण त्यांना प्रश्न विचारले तर अधिक मुख्य कारण लक्षात घ्या की सर्व पक्षीय आमदारांनी एकवटावं हे एकवटणं एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झालेलं आहे त्यामुळे ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी हीच भूमिका तिथं सर्वांची ठेवण्यात मला फोन म्हणलं माहित नाही पण बिन खात्याचं मंत्री कसं ठेवता येतं शासनाने त्यांच्याकडनं पूर्णपणानं काय सर्वपक्षीय आमदार म्हणतात की मुख्यमंत्री किंवा अजितदादानी बीडचं या बाबतीत जे निर्णय घेतील ते आमचे नेते आदरणीय अजितदादा घेतले तर धनंजय मुंडे यावेळी माध्यमांशी संवाद साधत होते संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी माझा काही संबंध नाहीये हे प्रकरण तर फास्ट ट्रॅक कोर्टात चालवलं पाहिजे आणि आरोपींना फासावर लटकवलं पाहिजे असं धनंजय मुंडे म्हणतात खरंतर यातला आरोपी वाल्मी कराड सध्या सी आय डी कोठडीत आहे वाल्मी कराड आणि धनंजय मुंडे यांचे चांगले संबंध असल्याचं चा बोललं जात होतं त्यामुळे मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधक करत होते मात्र मी राजीनामा देण्याचा काही संबंध नाही आहे या हत्या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही असं मुंडे यांनी म्हटलंय आरोपींना फासावर चढवणं हा आमचा प्रयत्न असल्याचं मुंडे म्हणाले बीड हत्या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा सोबतच मीच पालकमंत्री का नसावं हे विरोध करणाऱ्यांना विचारा असं धनंजय मुंडे म्हणाले बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या राज्यभरात गाजत आणि या सगळ्या प्रकरणी आता धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे